आजपर्यंत तुम्ही भारतातील किंवा महाराष्ट्रातील श्रीमंत आमदार नेते कोण आहेत ते बघितलंच असेल, पण मित्रांनो तुम्हाला माहित आहे का की भारतातील सर्वात श्रीमंत पाच महिला कोण आहेत? चला तर मग जाणून घेऊयात. तर पाचव्या नंबरवरती येतात लीना तिवारी. युएसव्ही प्रायव्हेट लिमिटेडच्या चेअरमॅन असून त्यांची संपत्ती सुमारे दहा हजार कोटी एवढी आहे. चौथ्या नंबरवरती येतात निलिमा मोता पार्टी, या डिव्हायसेस लॅबोरेटरीच्या डायरेक्टर आहेत आणि यांची संपत्ती सुमारे अठरा हजार कोटी एवढी आहे. तिसऱ्या नंबरवरती येतात किरण माजुमदार, बायोकॉनच्या फाउंडर असून त्यांची एकूण संपत्ती पंचवीस हजार कोटी एवढी आहे. दुसऱ्या नंबरवरती येतात फाल्गुनी नायर, नायकाच्या फाउंडर आणि सीईओ आहेत, तर यांची प्रॉपर्टी चाळीस हजार कोटी एवढी आहे. पहिल्या नंबरवरती येतात रश्मी नदरल मल्होत्रा, एच सी एल टेक्नॉलॉजीच्या चेअरमॅन असून त्यांची संपत्ती आहे चौऱ्याऐंशी हजार कोटी एवढी. तर मित्रांनो या आहेत भारतातील सर्वात श्रीमंत पाच महिला. यातील कोणी मोठे अधिकारी असेल किंवा कोणी बिझनेस करत असेल. मित्रांनो यातील तुमच्या आवडीची व्यक्ती कोण आहे ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो यांची संपत्ती वेळेनुसार बदलत आहे, यात फरक पडू शकतो, हा एक अंदाज लावलेला आहे.